नमस्कार, माझे नाव अजय गोपाल जांभेकर. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव निवासी अंध विद्यालय, चिखलदरा. मी साहित्य उत्सव परिवाराच्या ब्रेल वाचन स्पर्धामध्ये सहभाग होत आहोत. माझ्या पुस्तकाचे नाव शुभेच्छा संदेश. तर मी आता माझ्या वाचण्याचा सुरुवात करीत आहोत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जाज्वल्य इतिहास आजही संपूर्ण विश्वाला प्रेरक आहे. आदर्श राजा कसा असावा याच जगातील एकमेव उदाहरण म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे पाहिले जाते. ज्यांच्या हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेमुळे आज आपण मोकळा श्वास घेत आहोत, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र सर्वांना लिहायला, ऐकायला आणि वाचायला मिळणं हा सर्वांचाच अधिकार आहे. विशेष क्षमता असणाऱ्या दृष्टिबाधित अशा दिव्यांगजनांना छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र वाचता यावे यांसाठी ब्रेल लिपीमधून छत्रपती शिवाजी महाराज यांचे चरित्र पुस्तकारूपाने प्रकाशित होत असल्याचा मनस्वी आनंद आहे. ज्यांच्या महत्त्वाच्या ग्रंथालयांमध्ये हे पुस्तकं उपलब्ध करून देण्यात येत असल्यामुळे या पुस्तकांचा फायदा विशेष क्षमता असणाऱ्या दृष्टिबाधित दिव्यांगजनांना होणार आहे. राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागाने घेतलेला हा निर्णय अतिशय महत्त्वपूर्ण असून त्यामुळे समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जाज्वल्य इतिहास पोहोचवण्यास मदत होणार आहे. या पुस्तकास माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा.